मुंबईमध्ये मागील 2 दिवसापासून manoj jarange patil यांचं आझाद मैदानावरती आंदोलन सुरू आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत अख्ख्या महाराष्ट्रामधून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. मात्र या मुंबईमध्ये आल्यानंतर मराठा बांधवांची गैरसोय होणार नाही यासाठी मुंबई आणि नवी मुंबईमधले जे मराठा बांधव आहेत ते कशा पद्धतीने त्यांच्या जेवणाची, खाण्याची आणि या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करतायत. अगदी तेल चटणी असेल, भाकरी असतील, एकदम घरोघरी जाऊन ते तयार करून आणून इथले मराठा बांधव या ठिकाणी इथल्या मराठा बांधवांना ते खाऊ घालत आहेत. कुणी उपाशी राहणार नाही याची ते काळजी घेत आहेत. आपल्यासोबत नवी मुंबईमधले मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी आपण या सगळ्या गोष्टीबाबत आणि ते कशा पद्धतीनं ही सगळी व्यवस्था करतात त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने मराठा बांधवांची सेवा सुरू आहे?
जय शिवराय. आम्ही सर्वजण नवी मुंबई सकल मराठा समाज ऐरोली दिघा विभाग नवी मुंबई मराठा बांधव आहोत. या ठिकाणी जे प्रचंड मोठा समुदाय जरांगे पाटील यांच्या बरोबर मराठवाड्यामधून या ठिकाणी आलेला आहे आणि हा आपला मराठा बांधव याची कुठेही गैरसोय होऊ नये म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्वजण आजचा जो उपक्रम आहे आमचा रोज एक वेगळा उपक्रम आहे. काल आम्ही या ठिकाणी डाळ भात असेल, खिचडी भात असेल, 1000 ते 2000 लोकांचं जेवण आणलं होतं. त्यावर पाणी असेल, बिस्किट असेल, फरसाण वाटप असेल, या प्रकारचंही वाटप आमचं याबरोबर चाललेलं आहे. परंतु आज आम्ही एक समाज बांधवांना जाणीव व्हावी म्हणून एक उपक्रम त्याची हाक दिली होती की एक भाकर समाज बांधवांसाठी, आणि त्याला आमच्या नवी मुंबईमधील समाज बांधवांनी एवढा छान असा प्रतिसाद दिला की घराघरातून आम्हाला 10 भाकरी, 5 भाकरी, चपाती, खरडा, चटणी, ठेचा. आज आपला मराठा बांधव हा समाज मराठवाड्यातील हा कष्टकरी आहे, शेतकरी आहे, याची भातावरती कुठेतरी हेळसांड होत होती किंवा त्यांना कुठेतरी पोट भरत नसेल, या भूमिकेतून आज आम्ही हा उपक्रम चालू केला. आणि या भाकरीच्या ही भाकरी खरं तर निमित्त आहे, याविषयी आपलं समाजाविषयी असणारी प्रेम, अस्मिता ही जागी राहावी व जागृती व मराठवाड्याची चळवळ, आरक्षणाची चळवळ, जरांगे पाटील यांच्याविषयी असणारं प्रेम या नवी मुंबईकरांनी बघू शकता आपण या ठिकाणी. या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाकरी जमा करून आम्ही या ठिकाणी हे सर्व आणि हे सर्व कुठले नेते वगैरे नाही तर समाजातील आपला जो या ठिकाणी रिक्षावाला असेल, टॅक्सीवाला असेल, सामान्य माथाडी असेल, कष्टकरी असेल, अशा सर्वांच्या योगदानातून या ठिकाणी रोज हे सहकार्य चालू आहे. आणि मी तुम्हाला या न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आपण किती मराठा बांधव या ठिकाणी जरी आलात तरी नवी मुंबईतील मराठा बांधव आपल्या सेवेसाठी कायम हजर असेल. आपला बांधव कुठे उपाशी राहू नये याची काळजी आम्ही नक्की घेऊ. आपण आरक्षणाचा लढा सर्वांनी, ज्याप्रमाणे पानिपतची लढाई झाली त्यामध्ये मराठ्यांना रसद पुरली नाही म्हणून तिथं आपल्याला पराजय झाला, असा पराजय होणे ही नवी मुंबईकरांची भूमिका असेल. नवी मुंबईकर सर्व समाज बांधव हा आपल्या सर्वांसाठी सेवेसाठी कायम या ठिकाणी उपस्थित असेल.
बघू शकतो की नव्या मुंबईमध्ये मराठा बांधवांची कशी या ठिकाणी गैरसोय टाळण्याचा प्रयत्न केला जातोय. घराघरातून भाकरी जमा केली जाते आणि या ठिकाणी जो काही मराठा समाज येणार आहे तो उपाशी राहणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जात आहे. ही जी लढाई आहे गरजवंत मराठ्यांची ही लढाई आहे आणि गरजवंत मराठ्यासाठी मुंबईमधला जो सामान्य मराठा समाज आहे तो मदतीला धावून आलेला आहे. त्यांना खाण्याचे असेल, राहण्याचे असेल, संपूर्ण सोयी त्यांच्या माध्यमातून केली जात आहे. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत ज्यांची या ठिकाणी कशा पद्धतीने सोय होत आहे आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठून आलात आपण?
नांदेड, मराठवाडा नांदेड. आज इथं आम्हाला एवढा आनंद होत आहे, नवी मुंबईतल्या आमच्या मराठा बांधव समाज बांधवाकडून आम्हाला आमच्या जेवणाची, आमच्या गावाकडच्या जेवणाची चव आम्हाला आज घ्यायला भेटते आहे यांच्यामुळं. यांचं सहकार्य, यांचं काम असंच आमच्या पाठीशी राहो. आम्ही आमच्या समाजातल्या लहान थोर लेकरासाठी शिक्षणाची सोय, आरक्षणाची सोय व्हावी एवढीच आमची इच्छा आहे. नवी मुंबईकराचं पुन्हा एकदा मी सर्वांचं महाराष्ट्रातल्या मराठा समाजातर्फे हार्दिक अभिनंदन करतो.
बघू शकतो आपण मराठा बांधव या ठिकाणी भावूक झालेले आहेत. इथं ज्या प्रकारे त्यांची सोय केली जाते त्याबद्दल त्यांनी आभार मानलेले आहेत. अतिशय घरच्या भाकरीची चव त्यांना या ठिकाणी मिळालेली आहे. अनेक मराठा बांधव मुंबईच्या दिशेने येत आहेत, आलेले आहेत, त्यांची सोय या ठिकाणी होत आहे. एवढंच या निमित्ताने आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे कशा पद्धतीने हा मराठा मोर्चा, आपण यापूर्वी देखील मराठा समाजाचे मोर्चे पाहिलेले असतील, एकदम आदर्श असा मराठा समाज नेहमीच या आंदोलनाच्या दरम्यान त्यांनी पुन्हा एकदा आदर्शता दाखवून दिलेली आहे.